नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवण क्लासच्या तिसऱ्या दिवसामध्ये. आज आपला शिवण क्लासचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण ब्लाऊजची मापे घेतली, दुसऱ्या दिवशी आपण पेपर कटिंग केलेला आहे, कटोरी वाढवलेली आहे, आपण समोरचा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे आणि आज आपण तिसरा दिवस बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे परफेक्ट बाही कटिंग तुम्हाला व्यवस्थित येईल. तर बघा, आपण पहिल्या दुसऱ्या दिवशी जसं सोप्या पद्धतीने बघितलं तसंच ह्यामध्ये हे आपण बघणार आहोत. जसं आपण ब्लाऊजचं माप घेताना बाहीचंही माप घेतलेलं आहे, तर ह्याच बाहीचं आपण तर हे जे माप घेतलेलं आहे ह्याच पद्धतीने आपण बाहीची कटिंग करायची आहे. तर बघा, बाही उंची आपली 4 आहे, त्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स करणार आहोत, म्हणजे बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी. बाहीची रुंदी आपली दंडघेर रुंदी आपण 8 इंच घेणार आहोत, म्हणजे 32 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून 8 इंच आपण रुंदी घेणार आहोत. आणि दंडघेर आहे तो आपला 5.5 आहे, त्यामध्ये 1.5 इंच मिक्स करणार आहोत, म्हणजे 7 इंच घेणार आहोत. कॅप हाईट जी आहे ती बाहीच्या उंचीनुसार म्हणजे 2.5 इंच घेणार आहोत. आपण जे माप लिहून घेतलेलं आहे त्यानुसार बाहीचं कटिंग आहे. तर तुम्ही ह्याच्या अगोदरचे जे 2 व्हिडिओ बघितले नसाल तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ते व्हिडिओ दोन्हीही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. तर सुरुवातीला आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या नंतर आपल्याला अगोदर मार्जिन घ्यायचं आहे, बंद बाजूवरती मापं टाकायची. सुरुवातीला आपण 1.5 इंच इथं मार्जिन घ्यायचं आहे, बरोबर. 1.5 इंच मार्जिन घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं बाहीची तयार उंची आपली टाकायची आहे. सुरुवातीला अगोदर मार्जिन घ्यायचं. तुम्ही अस्तरचा ब्लाऊज तयार करा किंवा बिगर अस्तरचा, अस्तरचं करत असाल तर अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरसाठी 1.5 इंच घ्यायचं आणि मग आपली बाहीची तयार उंची टाकायची. तर त्याच्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिन झालेला आहे, बाहीची उंची झालेली आहे. बाहीची रुंदी टाकताना छातीचा चौथा भाग टाकायचा. कुठल्याही साईजची बाही असू द्या तुमची, छातीचा चौथा भाग आपण बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. म्हणजे इथं आपण आता 32 साईज आपला ब्लाऊज आहे, म्हणजे 8 इंच आपण इथं घेतलेला आहे. इकडच्याही बाजूला आपण 8 इंचावरती मार्किंग करून 8 इंचाचा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. आता आपण 8 इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे जे मार्जिनला पण आपण मार्किंग करायचे आहे.
तर आपण मार्जिन झालेला आहे, बाहीची उंची झालेली आहे, बाहीची रुंदी झालेली आहे. आता आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. कुठं कॅप हाईट घ्यायची तर बघा, ही उंची, ही शिलाई मार्जिन. आता आपण रुंदी इकडल्या साईडला घेतली, आता आपण इकडच्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे आपल्या. तर इकडच्या साईडला आपण ज्या साईडला आपली बाहीची तयार उंची आहे त्या साईडला वरती कॅप हाईट घ्यायची आहे, 2.5 इंच कॅप हाईट घ्यायचं आहे, बरोबर. आणि ही कॅप हाईट जे आहे ते आपल्या ब्लाऊजच्या उंचीनुसार असतं, साईजनुसार नसून ब्लाऊजची जेवढी उंची आहे त्या उंचीप्रमाणे कॅप हाईट घ्यायचं असतं. तर आता मी तुम्हाला हा आपला कटिंगचा व्हिडिओ झाला की बाही कटिंग चार्टचा आणि कटोरी ब्लाऊजचा चार्टचा जो चार्ट आहे तो देणार आहे तुम्हाला मी. पुढचा व्हिडिओ आपला चार्टबद्दल असेल, बाही कटिंग चार्ट आणि कटोरी ब्लाऊजचा चार्ट, दोन्ही चार्ट दिला म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज कटिंग करता येईल. तर आता बघा, इथं आपण 2.5 इंच कॅप हाईट घेतलेली आहे. 2.5 इंच जिथं कॅप हाईट घेतली तिथं 1.5 इंच खाली बरोबर घ्यायचं, हे प्रत्येक ब्लाऊजसाठी सेम घ्यायचं आहे. इथंही 1.5 इंच घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पॉईंट एकमेकाला मार्किंग करून जोडत जायचे आहेत. हा 1.5 इंचाचा पॉईंट, हा 1.5 इंचाचा पॉईंट. अशा पद्धतीनं आपण तर आता आपल्याला दुसरा आकार जो आहे तो खालच्या साईडने द्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाहीचे आपण आकार देऊन घेतलेले आहेत. तर हे जे अंतर आहे दोन्हीचं ते अर्धा इंच आलं पाहिजे. प्रत्येक ब्लाऊजसाठी अर्धा इंच हे आपलं अंतर आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने हे दोन्हीही आकार आपले देऊन झालेले आहेत. ही आपली ही लाईन आहे, रे लाईन आपली ही डार्कची लाईन आहे, ती लाईन आहे. तर आता आपल्याला कॅप हाईट झालेला आहे, आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला 5.5 आहे, त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन मिक्स करायचं आहे. म्हणजे 5.5 इंचावरती एक मार्किंग करायची आणि 1.5 इंचावरती एक मार्किंग करायची. हे क्रॉसमध्ये असं जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे जे आहे ते दंडघेरमधलं शिलाई मार्जिन आहे, हे आहे ते बाहीच्या उंचीमधलं मार्जिन आहे, हे आपली कॅप हाईट आहे आणि हे आपले बाहीचे आकार आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बघा, एक आकार कट केल्याच्या नंतर आपल्याला बाही उकलून घ्यायची आहे.
बघू शकता बाहीचा आपल्या आकार कसा व्यवस्थित आलेला आहे. परफेक्ट असा आपल्या बाहीचा आकार आलेला आहे. अशाच पद्धतीचे आपण प्रत्येक साईजची बाही जी आहे ती परफेक्ट आणि सहज कट करू शकतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा प्रत्येक, म्हणजे तुम्हाला घर बसल्या फ्रीमध्ये परफेक्ट ब्लाऊज शिवायला येतील. बघू शकता बाहीचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे. अशाच पद्धतीनं कोणत्याही साईजच्या ब्लाऊजची आपण कटिंग सहज करू शकतो. सहज कोणालाही सोपं अशा सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथं जाऊन तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघायचे आहेत. आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन आहे ते ऑलला सिलेक्ट करा, म्हणजे दररोज व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.